की कामाचं नियोजन करा आणि नियोजाप्रमाणे नियोजनाप्रमाणे काम करा. कामाचं नियोजन करा आणि नियोजनाप्रमाणे काम करा.
त्याप्रमाणे काम.
त्यामुळे दे दिवसाची सुरुवात पण त्यांच्या डायरी जी असते ना आपली, त्यामध्ये अगदी बारीक सारीक लोकां फोनपासनं कामांपर्यंत सगळं एक अजेंडा लिहिलेला असायचा त्यांचा.
हो.
आणि ते एंडला कंप्लीट झालं का नाही ह्याच्यावर ते टिकमार्क करायचे. म्हणजे मी तुम्हाला सांगते की आमचा एक कमलदूत म्हणून एक बाय वीकली तुम्ही वाचलं
हो हो
फोर्टनाईट यायचं
असेल.
हो तो आमच्याकडे रेग्युलर यायचा तेव्हा.
पाक्षिक होतं, पाक्षिक कमलदूत.
हो, तो एक त्यांचा नवा वेगळा प्रयोग होता आणि अनेक वर्ष चालवला त्यांनी तो.
हां,
दोन हजार एक पासून ते जाईपर्यंत तो चालला.
हो हो, चालू होता.
आता काळाच्या ओघात आम्ही आता डिजिटलायझेशन करायचा विचार करतोय पुढच्या काळामध्ये की डिजिटल स्वरूपात त्याला आणावं, पण आता ती जी पद्धत होती ती आता थांबवली सध्या आम्ही.
अच्छा अच्छा, बरोबर. येस.
नाही तर ते मी सांगते की बाबा जेव्हा शेवटी हॉस्पिटलमध्ये होते, ते जायच्या दोन दिवस आधी बाबांनी कमलदूतचा शेवटचा अंक स्वतः I C यूमध्ये घेऊन फायनल केलेला आहे.
बापरे.
असा एकमेव नेता ज्यांच्या आजारपणात I C यूमध्ये त्यांचा पी ए येत होता आणि शेजारी बसून त्यांना बोलताही येत नव्हतं, तरीही सगळी कामं तो लिहून घेत होता.
हो हो, फायनल
हे मी पाहिलेलं आहे. इतकं मोठं काम जेव्हा एखादा लीडर करत असतो आणि त्याच्या घरात आम्ही सून म्हणून किंवा मुलगा म्हणून किंवा घरातले प्रतिनिधी म्हणून वावरत असतो समाजात, तर अपेक्षांचा डोंगर तुम्ही पहा की केवढा मोठा.
सगळंच खरं.